नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर बातमी आहे मित्रांनो डाळिंब या पिकाविषयी. डाळिंबाच्या दाण्यांना मोत्याचा भाव दरवाढीमागे नेमकं कारण आहे तरी काय? बाजारात डाळिंबाला मागणी आहे, परंतु मागणीच्या तुलनेत आवक कमी असल्याने डाळिंबाचे दर हे वाढलेले आहेत. दुसरीकडे रोगराईसह इतर विविध कारणामुळे शेतकरीही आता बागा मोडीत काढू लागले आहेत. तर का बागा मोडीत काढू लागले आहेत ते आपण आता बघूयात. बुरशीजन्य रोगांचा प्रकोप, डाळिंबाचे क्षेत्रही घटते. वातावरणातील बदल झाल्यामुळं डाळिंबावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढतो हे प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा माहीत आहे. ही रोगराई दूर करून डाळिंबाची बाग जगविण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी तारेवरची कसरत ही करावी लागत आहे. डाळिंबावरील फवारण्या, देखभालीचा खर्चही जास्त असल्यामुळं शेतकरी आता बागा या काढू लागलेले आहेत. डाळिंबाच्या बागावरील रोगराई दूर करण्यासाठी फवारणीवरील खर्च मोठा आहे. त्याशिवाय बागांच्या देखभालीवरही शेतकऱ्यांचा मोठा खर्च हा होत आहे. आणि हे कमी पाण्याचं पीक देखील आहे. अतिवृष्टीनं नासाडी देखील होत आहेत. तर हे झालं मित्रांनो शेतकऱ्यांविषयी. आता आपण ग्राहकांच्या दृष्टीने विचार केला तर डाळिंब खाण्याचे अनेक फायदे देखील आहेत. डाळिंब खाण्याचे अनेक फायदे आहेत. डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे शरीराला ऊर्जा देखील मिळत असते. शिवाय इतर आजारातही डाळिंब लाभदायक आहे. दलालांमुळे शेतकऱ्यांच्या पदरी देखील निराशा ही आलेली आहे. शेतकरी डाळिंबाचे उत्पादन घेत असले तरी विक्री मात्र दलालांमार्फत करतात, त्यामुळे त्यांच्या पदरी पैसे कमी पडतात. तर मध्यस्थ अधिक प्रमाणामध्ये पैसे कमवताना देखील आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे देखील अनेक शेतकऱ्यांनी बागा मोडीत काढण्याला अधिक प्राधान्य दिल्याचं दिसून येत आहे. डाळिंबापासून शेतकऱ्यांना उत्पन्न चांगले मिळते, परंतु आसमानी संकट, रोगराईमुळं डाळिंबाचे बाग जगविताना शेतकऱ्यांना मोठी कसरत देखील करावी लागते. रोगराईमुळे त्यांना औषधाचा खर्च हा जास्त करावा लागतो, त्यामुळं देखील शेतकरी मेटाकुळीस आलेले आहेत. अनेकांनी आपल्या बागा मोडीत काढल्या आहेत, काहींनी संकटावर मात करीत देखील आपल्या बागा ह्या जगवलेल्या आहेत.
तर मित्रांनो, ही होती डाळिंबाची खरीखुरी माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.